पंढरीची वारी म्हणजे निस्सीम भक्तीचे ज्वलंत उदाहरण आहे. बालकीर्तनकार वेदिका दिदी, डॉक्टर आशिष तिवारी मंठा. प्रतिवर्षानुसार याही वर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरेमध्ये दिनांक 14 जुलै सोमवार ते दिनांक 20 जुलै 25 रविवारपर्यंत श्रीमद भागवत कथेचे आयोजन मिलिंद महाराज गोंदीकर यांच्या सुमधुर वाणीतून सकाळी 11 ते मध्यान्ह 4 वाजेपर्यंत श्रीमद भागवत कथा, भजने व रात्री 8 वाजता कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 रोजी वारकरी शिक्षण संस्थेची मुळंची माळकिनी येथील केवळ 7 वर्षीय बालकीर्तनकार वेदिका दिदी हिचे सुश्राव्य कीर्तन झाले. एवढ्या लहान वयात वेदिका दिदीचा हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे. कीर्तनाला फार मोठ्या संख्येने फक्त स्त्री पुरुष उपस्थित होते. वेदिका दिदींनी आपल्या कीर्तनात संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचा अभंग निवडला. त्यापैकी आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधने निर्धारी आण नाही. अर्थात आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जाणे हाच माझा निर्धार आहे. त्यासाठी मला दुसऱ्या कोणत्याही साधनांची आवश्यकता नाही आणि माझा हा निश्चय पक्का आहे. वेदिका दिदी पुढे सांगतात, पंढरीची वारी म्हणजे निस्सीम भक्तीचे सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे. कोणत्याही साधनांचा आधार न घेता पायी चालतो, अर्थात भक्त तर देवाविषयी, धर्मविषयी मनात असलेली जिज्ञासा पूर्ण होण्यासाठी जो भक्ती करतो तो ईश्वर भक्त आणि अनन्य प्रेमाने जो माझ्यात ईश्वरात लीन होऊन ज्ञान प्राप्त करू इच्छितो तो ज्ञानी भक्त होय. कीर्तन प्रसंगी दिदीने वेगवेगळे दृष्टांत देऊन मुद्दे पटवून दिले. त्यांनी अनेक वेळा टाळ्यांची दाद मिळवली हे विशेष. अल्पवयात कीर्तनसारखा कठीण प्रकार निवडणे हे खूप धाडसाचे काम आहे. ज्या वयात नीट बोलता येत नाही त्या वयात संतांच्या अभंगाचे शेकडो स्त्री पुरुषासमोर कीर्तन करणे हे केवळ धाडसाने नव्हे तर ईश्वरकृपेने घडते असे म्हटल्यास वावगे ठरू नये. बालकीर्तनकार वेदिका दिदी तालुक्यातील एक लहानशा माळकिनीसारख्या गावातून वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेण्याचे धाडस करते. खरोखरच हे अविश्वसनीय आहे. संस्था चालकाचे उत्कृष्ट मार्गदर्शन, आईवडिलांचे प्रोत्साहन आणि श्रोत्यांची टाळ्यांनी मिळणारी दाद वेदिका दिदीच्या जमेच्या बाजू आहेत. येणाऱ्या काळात त्या मोठ्या कीर्तनकार होतील यात संशय नाही.